नमस्कार, माय मराठी स्कूल माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलवर आपणा सगळ्यांचं स्वागत आहे. आपण इयत्ता 8वीतील गणित विषयाची सिरीज पाहत आहोत. तर चला जाऊया प्रत्यक्षात स्क्रीनवर.
इयत्ता 8वी, विषय गणित, घटक सांख्यिकी आणि आज आपण मध्य मीन पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. जरा आठवूया. उदाहरण, निनादने एका पुस्तकाच्या दररोज वाचलेल्या पृष्ठांची संख्या 60, 50, 54, 46, 50 अशी आहे. यावरून दररोज वाचलेल्या पृष्ठांची सरासरी काढा. ठीक आहे, निनादने एक पुस्तक वाचलंय आणि त्या पुस्तकातली दररोज काही पृष्ठ वाचलेली आहेत, म्हणजे पृष्ठांची संख्या. आता समजा पहिल्या दिवशी 60, दुसऱ्या दिवशी 50, तिसऱ्या दिवशी 54, चौथ्या दिवशी 46, पाचव्या दिवशी 50 अशी वाचलेली आहेत, बरोबर आहे. आता या दररोज वाचलेल्या पृष्ठांची सरासरी काढायची. कशी काढायची? उकल सरासरी बरोबर सर्व प्राप्तांकांची बेरीज. आता हे प्राप्तांक काय आहेत? हे 60, 50, 54, 46, 50 हे प्राप्तांक आहेत. छेद एकूण प्राप्तांकांची संख्या, म्हणजे सर्व प्राप्तांकांची बेरीज करा, म्हणजे यांची बेरीज करा आणि छेदस्थानी एकूण प्राप्तांकांची संख्या जी काय असेल 1, 2, 3, 4, 5 अशी. ठीक आहे. आता इथे बघा 60 अधिक चौकट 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 अधिक 50, म्हणजे यापैकी 60 इथे आहेत, 50 बघा शेवटी आहेत, तेही त्यांनी दाखवलेत. मध्ये काय येणार आहे तर हे 50, 54, 46, म्हणजे इथे 50 येईल, इथे 54 येईल आणि इथे 46 येईल. आणि छेदस्थानी एकूण प्राप्तांक किती आहेत? 1, 2, 3, 4, 5, ठीक आहे, 5. आता यांची ज्या वेळेला बेरीज कराल तुम्ही तर ती बेरीज येते 260. बघूया, 0 ना, 6 आणि 4 10, 10 0 हातचा आला 1, 6 आणि 1 7, 7 आणि 5 12, 12 आणि 5 17, 17 आणि 4 21, 21 आणि 5 26, म्हणजे 260 आणि छेदस्थानी 5 आहेत तसे. आता यांनी याला भाग लावूया, 5 1 5, 5 5 25, 25 26 मधून 25 गेले, बाकी राहिले 1, एकाच्या पुढे 0 म्हणजे 10 झाले, 5 दुने 10 म्हणजे 52 आलं ना, इथे लिहिल्यावर कळेल 52. ठीक आहे. म्हणजेच काय झालं, दररोज वाचलेल्या पृष्ठांची सरासरी ही 52 आहे. इथं लिहूया, सरासरीस मध्य किंवा मध्यमान म्हणतात. एकतर तुम्ही सरासरीस मध्य म्हणा किंवा मध्यमान म्हणा, दोन्ही बरोबर आहे. जाणून घेऊया.
वरील उदाहरणात रोज वाचलेल्या पृष्ठांची संख्या ही सांख्यिक माहिती आहे. जी रोज वाचलेली पृष्ठांची संख्या आहे ती सांख्यिक माहिती आहे. आपल्या घटकाचं नाव सांख्यिकी आहे. त्यावरून निनादने रोज साधारणपणे 52 पृष्ठे वाचली असा निष्कर्ष काढला आहे. ठीक आहे. अशा रीतीने घटनेविषयी किंवा समस्येविषयी सांख्यिक माहिती जमा करणे, त्या माहितीचा अभ्यास करून काही निष्कर्ष मिळवणे ही एक स्वतंत्र ज्ञानशाखा आहे. या शाखेला सांख्यिकी असे नाव आहे. ठीक आहे. म्हणजे एखाद्या घटनेविषयी, समस्येविषयी सांख्यिक माहिती जमा करायची, त्या माहितीचा अभ्यास करून काही निष्कर्ष मिळवायचे, ही एक स्वतंत्र ज्ञानशाखा आहे आणि या शाखेला सांख्यिकी असे नाव आहे. ठीक आहे, पुढे जाऊया. मध्य, मीन. आपण पाहिले की 60, 50, 54, 46 व 50 या संख्यांची सरासरी 52 येते. या सरासरीला सांख्यिकीच्या परिभाषेत मध्य म्हणतात. सांख्यिक सामग्रीचा मध्य काढण्यासाठी सामग्रीतील संख्यांची बेरीज करतात. या बेरजेला सामग्रीतील संख्यांच्या संख्येने भागतात. आता आपण पाहिले 60, 50, 54, 46, 50 या संख्यांची सरासरी 52 येते. या सरासरीला सांख्यिकीच्या परिभाषेत काय म्हणतात? मध्य म्हणतात. आता सांख्यिक सामग्रीचा मध्य आपण कसा काढला? तर सामग्रीतील ज्या संख्या आहेत त्यांची बेरीज करायची आणि त्या बेरजेला जेवढ्या त्या संख्या आहेत ना त्यांनी भागायचं. म्हणजे संख्यांना भागायचं म्हणजे समजा या ठिकाणी या 5 संख्या आहेत ना, मग 5 भागायचं. ठीक आहे. मध्य काढण्याच्या या रीतीचा आपण आणखी अभ्यास करू, त्यासाठी पुढील उदाहरण पहा. आता आपण उदाहरण, एका शाळेतील इयत्ता 8वीच्या 37 विद्यार्थ्यांना गणित विषयात एका 10 गुणांच्या चाचणीत मिळालेले गुण खालीलप्रमाणे आहेत. या गुणांचा मध्य काढा. या ठिकाणी गुण दिलेले आहेत. विद्यार्थी संख्या 37 असणार आहे, त्याच्यामुळे हे बघा 1 2 3 अशा पद्धतीने मोजत गेलं तर 7ला 37 होईल. ठीक आहे. आता या गुणांचा मध्य काढायचा आहे. या उदाहरणात सामग्रीतील संख्यांची बेरीज करण्यासाठी बराच वेळ जाईल. म्हणजे समजा जर तुम्ही असं केलं 2 आणि 4 6, 6 आणि 4 10, 10 आणि 8 18, 18 आणि 7 24, 24 आणि 7 31, 31 3 34, 34 8 42, 42 आणि 9 51, 51 आणि 10 61, 61 आणि 10 71, खूप वेळ जाईल. आपल्याला माहित आहे की 7 अधिक 7 अधिक 7 अधिक 7 अधिक 7 बरोबर 7 गुणिले 5 बरोबर 35. पटकन होतंय की नाही?
यावरून एका संख्येत तीच संख्या मिळवण्याची क्रिया सोपी होते हे लक्षात घ्या. याचाच उपयोग करून वरील सामग्रीतील संख्यांची बेरीज करणे सोयीचे होईल, म्हणून सामग्रीतील संख्यांचे वर्गीकरण करून संख्यांची बेरीज करू. लक्षात बघा, या ठिकाणी मी विद्यार्थ्यांचे जे गुण आहेत ते कसे लिहिलेत, वेगवेगळ्या रंगात लिहिलेत, म्हणजे मोजायला सोपं जाईल, तुम्हाला शिकवायला सोपं जाईल. बघा आता या ठिकाणी पहिल्या स्तंभामध्ये गुण XI प्राप्तांक, दुसऱ्यामध्ये ताळ्याच्या खुणा, तिसऱ्यामध्ये विद्यार्थी संख्या, वारंवारता FI आणि चौथं जे आहे ते FI गुणिले XI, म्हणजे यातील आणि यातील यांचे दोघांचा गुणाकार होईल. ठीक आहे, तर सर्वप्रथम 2 गुण किती विद्यार्थ्यांना मिळाले बघूया. तर 1, मग इथे ताळ्याची खूण 1 होईल, विद्यार्थी संख्या 1 होईल. 3 गुण किती विद्यार्थ्यांना मिळाले, 1, हा ताळ्याची खूण 1 होईल. 10 पैकी 2 आणि 3 जरा कमी गुण होतात, काय माहिती कदाचित मुलं आजारी असतील त्याच्यामुळे त्यांचा अभ्यास झाला नसेल किंवा जेव्हा शिकवलं तेव्हा ते आले नसतील त्यामुळे त्यांना तो घटक कळला नाही. असो, ठीक आहे. 4 गुण किती विद्यार्थ्यांना मिळाले बघू आपण. 1 2 3 4 5, 5 खुणा होतील ताळ्याच्या. 1 2 3 4 आणि पाचवी जी खूण आहे ना ती तिरकी, इथे लिहायला लागेल 5. आता 5 गुण किती विद्यार्थ्यांना मिळाले बघू आपण. 1 आणि 2, 2 खुणा होतील. 1 2, इथे 2 विद्यार्थी, विद्यार्थी संख्या होईल 2. ठीक आहे. 6 गुण किती विद्यार्थ्यांना मिळाले बघू. 1 2 3 4 5, म्हणजे 5 खुणा होतील. 1 2 3 4 आणि पाचवी खूण तुम्हाला माहिती आहे, इथे संख्या लिहायला लागेल 5. 7 गुण, 1 2 3 4 5 6, 6 खुणा होतील ताळ्याच्या. 1 2 3 4, पाचवी खूण कशी करतात ते तुम्हाला माहिती आहे, आणि सहावी खूण इथे 6 लिहायला लागेल. आता 8 गुण किती विद्यार्थ्यांना मिळाले बघू. 1 2 3 4 5, ताळ्याच्या खुणा 5 होतील. 1 2 3 4 5, ठीक आहे, इथे किती येईल 5. नंतर 9 गुण किती विद्यार्थ्यांना मिळाले, 1 बघा किती 8 होत आहेत ना, मग आता 8 खुणा करूया. ह्या झाल्या 5, नंतर 6, 7 आणि 8, इथे लिहायला लागतील 8. ठीक आहे, तर 10 गुण किती विद्यार्थ्यांना मिळालेत बघू, 1 2 3 4. ठीक आहे, हे 4 खुणा होतील, इथे 4 लिहायला लागेल, बरोबर आहे. आता या ठिकाणी ही जी विद्यार्थी संख्या वारंवारता आहे ना, यांची ही बेरीज केली तर ती एन अक्षराने दाखवतात, तर ती होते एन बरोबर 37, कारण आपल्याला माहिती आहे 37च विद्यार्थी आहेत, बरोबर आहे. आता पुढे बघा, FI गुणिले XI म्हणजे FI ही किंमत आणि XI ही किंमत या दोघांचा गुणाकार, 1 गुणिले 2 बरोबर 2, नंतर 1 गुणिले 3, 1 गुणिले 3 बरोबर 3, नंतर 5 गुणिले 4 बरोबर 20, नंतर 2 गुणिले 5 बरोबर 10, नंतर 5 गुणिले 6 बरोबर 30, पुढे 6 गुणिले 7 बरोबर 42, नंतर 5 गुणिले 8 बरोबर 40, नंतर 8 गुणिले 9 बरोबर 72 आणि 10 गुणिले 4 बरोबर 40, किंवा 4 गुणिले 10 म्हटलं तरी ठीक आहे सारखंच, 4 गुणिले 10 बरोबर 40. तर ठीक आहे, आता बघा सिग्मा FI XI बरोबर 259. आता हे सिग्मा म्हणजे काय, बेरीज, तर यांची जी आहे ती बेरीज करायची, ती इथे लिहिली ती 259 सिग्मा FI XI. आता आपल्याला मध्य काढायचा आहे, मध्य बरोबर सिग्मा FI गुणिले XI छेद N बरोबर 259 छेद 37, उत्तर आलेलं आहे 7. तर अशा पद्धतीने हा मध्य आहे तो किती आलेला आहे, 7 आलेला आहे. उदाहरण, राजापूर या गावातील 30 शेतकऱ्यांचे सोयाबीनचे एकरी उत्पादन क्विंटलमध्ये खालील प्रमाणे आहे. बघा हे उत्पादन आहे, एका एकरमध्ये किती उत्पादन घेतले सोयाबीनचं ते, किती शेतकरी आहेत, 30 शेतकरी. यावरून वारंवारता वितरण सारणी तयार करा आणि सोयाबीनच्या एकरी उत्पादनाचा मध्य काढा. मध्य काढायचा आपण, ठीक आहे. वेगवेगळ्या रंगात का लिहितो समजायला तुम्हाला पटकन सोपं जावं म्हणून.
एकरी उत्पादन क्विंटल प्राप्तांक XI आपण इथे लिहिणार आहोत. ताळ्याच्या खुणा यामध्ये करणार आहोत. शेतकरी संख्या वारंवारता FI इथे आणि FI गुणिले XI म्हणजे या इथे जी किंमत असेल इथे जी किंमत असेल त्यांचा गुणाकार तसंच खाली करत आहे. ठीक आहे, पुढे आता हे काय 4 5 5.5 6 6.5 7.5 8 9 हे क्विंटलमध्ये उत्पादन आहे. सगळ्यात कमी उत्पादन 4 आहे आणि सगळ्यात जास्त उत्पादन 9 क्विंटल घेतलेलं आहे, म्हणून ते चढत्या क्रमाने या ठिकाणी लिहिलेलं आहे. बरोबर आहे. आता बघा 4 क्विंटल उत्पादन सोयाबीनचे किती शेतकऱ्यांनी घेतले? इथे बघा 1 2 आणि 3, 3 खुणा होतील. या 3 खुणा झाल्या, इथे 3 लिहायला लागेल. चालेल. 5 क्विंटल उत्पादन किती शेतकऱ्यांनी घेतले? तो 1 2 3 4 5 म्हणजे 5 खुणा होतील. पाचवी खूण तुम्हाला माहिती आहे तिरकी करतात, बरोबर आहे. म्हणजे लक्षात येतो हा गोल, हा जो गट आहे तो 5, इथे 5 लिहायला लागेल. 5.5 किती? 1 2 3 4, 4 ताळ्याच्या खुणा होतील. इथे 4. 6 क्विंटल 1 2 3, इथे लिहायचं 3. नंतर 6.5, इथे बघा 1 2, 2 खुणा झाल्या, इथे 2 लिहायचं. नंतर 7.5, 1 2 3 आणि 4, 1 2 3 4, हा इथे 4 लिहायला लागेल. 8 क्विंटल किती शेतकऱ्यांनी घेतलंय? 1 2 3 4 5 आणि 6, 1 2 3 4, पाचवी खूण ही अशी, सहावी खूण इथे, म्हणजे 6 येतील. शेतकरी संख्या किती होईल? 6. आणि 9 क्विंटल किती जणांनी घेतलंय? इथे बघा 1 2 3, 3 शेतकऱ्यांनी, 1 2 3. हे प्रगतिशील शेतकरी असतील, एका एकरामागे 9 क्विंटल घेतलेले आहे, जास्त मेहनत करत असतील, इथे 3 लिहायला लागेल. ठीक आहे. आता पुढे बघा, पुढे काय आता तर FI गुणिले XI म्हणजे याचा आणि याचा गुणाकार करून तो इथे लिहायचा आहे. 3 चौक 12, बरोबर आहे. 3 गुणिले 4 12, 5 गुणिले 5 25, 4 गुणिले 5.5 22, 3 गुणिले 6 18, 2 गुणिले 6.5 13, 4 गुणिले 7.5 30, 6 गुणिले 8 48, 3 गुणिले 9 27. ठीक आहे, तर या ठिकाणी हा गुणाकार करून झाला. आता ही जी वारंवारता आहे, शेतकरी संख्या आहे, यांची बेरीज करायची ती एन अक्षराने दाखवतात. एन बरोबर 30 आली, यांची तुम्ही बेरीज करून बघा, 30 शेतकरी आहेत म्हणजे ती बेरीज 30 येणार. आणि इथे सिग्मा FI XI बरोबर 195, हे काय आहे तर यांची बेरीज, या गुणाकाराची बेरीज केली तर ती किती आली 195. ते तुम्ही करून बघू शकता, त्याच्यामध्ये काय मोठी गोष्ट नाही. आता मध्यमान एक्स बार, ही जी एक्सच्या वरती जी रेष मारली ना आडवी, त्यालाच बार असं म्हणतात, म्हणून एक्स बार बरोबर सिग्मा FI गुणिले XI छेद एन. सिग्मा FI गुणिले XI किती 195 आणि छेदस्थानी 30, कारण एन बरोबर 30 आहे. या दोघांचा ज्या वेळेला तुम्ही भागाकार कराल तेव्हा तो येतो 6.5. याचाच अर्थ एकरी सोयाबीन उत्पादनाचा मध्य 6.5 क्विंटल आहे. आलं लक्षात? एकरी सोयाबीन उत्पादनाचा मध्य किती आला 6.5 क्विंटल. धन्यवाद. व्हिडिओ जर आपल्याला आवडला तर माय मराठी स्कूल, माझी मराठी शाळा या यूट्यूब चॅनलला जरूर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. आणि हो, जे बेलचा आयकॉन दिसतंय ना त्यालाही क्लिक करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.